नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. Maharashtra बॉडी बिल्डर्स असोसिएशन यांच्या मान्यतेने व श्री नवनाथ काकडे, अध्यक्ष, Maharashtra राज्य सरपंच परिषद यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून चिंतामणी नगर, थेऊर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी प्रथमच 62वी मानाची प्रतिष्ठेची Maharashtra श्री व 10वी महिला राज्य अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धा दिनांक 5 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. दिवसेंदिवस GBS आजाराची लागण झालेल्या रुग्णांची संख्या वाढत आहे. आता राज्यात GBS रुग्णांची संख्या 127 वर पोहोचली आहे. पुण्याच्या ससून रुग्णालयात उपचार घेणाऱ्या एका 56 वर्षीय महिलेचा GBSने मृत्यू झालाय. या आजाराचा हा दुसरा बळी आहे. नुकत्याच पार पडलेल्या राज्यातील विधानसभा निवडणुकांमध्ये अनेक नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी विरोधी पक्षासाठी काम केल्याच्या तक्रारी पक्षांकडे आल्या होत्या. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर कारवाईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुरुवात करण्यात आली आहे. मावळ विधानसभेत विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्या विरोधात काम केलेल्या 8 पदाधिकाऱ्यांचे 6 वर्षासाठी पक्षाकडून निलंबन करण्यात आले. विद्येचं माहेरघर आणि सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रेयसीसोबत झालेल्या ब्रेकअप नंतर पुण्यात प्रियकराने प्रेयसीची 2 वाहने पेट्रोल टाकून जाळून टाकली. पुण्यातील रामटेकडी येथील धक्कादायक हा प्रकार घडलाय. अमजद पठाण असे प्रेयसीच्या वाहनांचे जाळपोळ करणाऱ्या आरोपी प्रियकराचे नाव आहे. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वीकारल्यानंतर आज पुण्यातल्या DPDC बैठकीत दादा विरुद्ध ताई असा घमासान होण्याची शक्यता आहे. नैतिकतेवर राजीनामा देण्याच्या मुद्द्यावर सुप्रिया सुळेंना अजित पवारांनी खोचक सल्ला दिलाय. तर बीड प्रकरणात पोलिसांकडून कारवाईसाठी झालेला विलंब लक्षात घेता सुप्रिया सुळे यांनी मोठी यादी वाचून दाखवली आहे. त्यामुळे आज पुण्यातल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुप्रिया सुळे कोणते मुद्दे मांडतील हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर आज पहिल्यांदा पालकमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली. सकाळी बीड जिल्ह्याची नियोजन समितीची बैठक उरकून सायंकाळी 4 वाजता ही बैठक घेण्यात आली. मात्र ही बैठक सुरू होण्यापूर्वीच महायुतीत मोठा गदारोळ झाल्याचं पाहायला मिळतंय. कारण पुणे जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांमध्ये शिवसेनेला वगळल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे एकमेव आमदार असलेले विजय शिवतारे यांना जिल्हा नियोजन समितीच्या नामनिर्देशित सदस्यांपासून वगळण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ हे पुणे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. पुण्यातील भिडेवाडा आणि फुलेवाड्याच्या पाहणीसाठी भुजबळ आले आहेत. या संदर्भात पाठपुरावा करताना छगन भुजबळांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी मिलिंद नार्वेकरांनी युतीबाबत केलेल्या वक्तव्यावर देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली. तर मनोज जरांगेंच्या उपोषणाबाबत बोलताना मात्र भुजबळांनी सौम्य प्रतिक्रिया दिली. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सर्व बसमध्ये महिला सन्मान योजनेअंतर्गत महिलांना तिकिटाच्या दरात 50% सवलत सरकारकडून दिली जात आहे. या योजनेचा पुणे विभागात 4 कोटी महिलांनी आतापर्यंत लाभ घेतल्याचे आकडेवारी सांगते. त्यामध्ये फक्त सन 2024 मध्येच 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेऊन एसटीतून प्रवास केला आहे. या योजनेमुळे पुणे विभागाच्या प्रवाशांच्या संख्येत वाढ झाली आहे. मुलीवरची काळी जादू काढतो असे म्हणत ज्येष्ठ महिलेला लाखो रुपयांचा गंडा घातल्याची घटना पुण्यात उघडकीस आली आहे. भोंदूबाबाने ज्येष्ठ महिलेला तब्बल 29 लाख रुपयाचा गंडा घातल्याचे समोर आले. शहरातील बालेवाडी भागात ही घटना घडली असून पीडित महिलेने याबाबत पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून चतुशृंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. पुण्याच्या इंदापूर शहरातून विविध ठिकाणावरून चोरीस गेलेल्या 7 दुचाकी इंदापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने हस्तगत केल्यात. तब्बल 2,28,000च्या या दुचाकी असून या प्रकरणी इंदापूर पोलिसांनी महादेव उर्फ बापू चितळकर याला अटक केली आहे. या प्रकरणी आणखी एकाचा शोध सुरू आहे. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.